जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप, शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत तणाव शिगेला पोहोचला असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भरत भगत यांनी थेट आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली आहे. आम्ही उठाव केला, शिंदेंना सोबत घेतलं, सत्ता स्थापन केली असं म्हणणारे थोरवे आता पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे गेल्यावर शिंदे गटात राहणार की सोडून जाणार असा थेट सवाल भगत यांनी उपस्थित केला आहे. रायगड पालकमंत्री पदावरून सुरू झालेल्या महायुतीतील शिवसेना राष्ट्रवादीतील संघर्ष अधिकच तीव्र होताना दिसत आहे. त्यातच महायुती सरकारमध्ये रायगडचे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार आदिती तटकरे यांच्याकडे दिले जाणार असल्याचे संकेत राष्ट्रवादीचे भरत भगत यांच्याकडून मिळाले आहेत. त्यामुळे सुरुवातीपासून शिवसेना शिंदे गटाकडून याला तीव्र विरोध होत असताना शिवसेनेचे तीनही आमदार महाडचे भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी तसेच कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरे कुटुंबियावर सातत्याने टीका सुरू ठेवली आहे. हे पद भरत गोगावले यांना देण्यात यावे अशी जोरदार मागणी लावून धरली आहे. विशेष म्हणजे याच पालकमंत्री पदाच्या वादातून शिवसेनेत फूट पडली होती. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना धक्का देत वरील तीनही आमदारांनी शिंदे गटात प्रवेश करत भाजपसोबत महायुती सरकार स्थापनेत मोलाची भूमिका बजावली होती. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी नेते भरत भगत यांनी थेट आमदार थोरवे यांना उद्देशून डिवचले. महेंद्र थोरवे म्हणतात, आम्ही उठाव केला, मग आता सत्ता तुमच्याकडे असूनही पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे जाणार असेल तर तुम्ही शिंदे गटात राहणार का? या प्रश्नामुळे पुन्हा एकदा महायुतीतील अंतर्गत मतभेद उफाळून आले आहेत.
असं आहे की त्यांनी ज्यावेळी ह्याच पालकमंत्री पदावरून ते वारंवार सांगत असतात, पालकमंत्री पदावरून आम्ही सुरुवात केली, आम्ही संघर्ष केला, आम्ही उठाव केला आणि मग आम्ही शिंदे साहेबांना घेऊन आम्ही त्या पद्धतीने सरकारमध्ये सामील झालो. मग आता महेंद्र थोरवे जर एवढा महाराष्ट्रातला एवढा मोठा नेता आहे तर त्याला हे कळायला पाहिजे की परत एकदा पालकमंत्री आदितीताई झाल्या, मग आदितीताई पालकमंत्री झालो, महेंद्र थोरवेने आता का नाही बंडखोरी केली, आता का नाही उठाव केला?
आता फक्त उठाव कुठं करतो तो? शब्दातून करतो. शब्दातून उठाव करून फक्त तटकरे साहेबांना दूषणं द्यायची, याच्या व्यतिरिक्त त्याला काही कळत नाही. तटकरे साहेबांच्या बोलल्यावर त्याला, तटकरे साहेबांच्यावर बोलल्यावर त्याला वाटतं मी फार मोठा कोणतरी होईन. तटकरे साहेबांच्या एवढा मोठा व्हायला तुला वेळ लागेल. तटकरे साहेबांचा गेले 40-42 वर्ष या राजकीय सामाजिक जीवनामधला अनुभव आहे. तटकरे साहेब 3-3 वेळा या राज्याचे कॅबिनेट मंत्री राहिले. तटकरे साहेब या ठिकाणी केंद्रामध्ये आता खासदार म्हणून दुसरी टर्म काम करतायत. आणि त्यामुळे तटकरे साहेबांच्या बरोबरीने जायला तुला फार वेळ लागेल. आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की महेंद्र थोरवेचा तसा शिवसेनेशी दुरान्वयाने काडीचा संबंध नव्हता. शिवसेना या पक्षामध्ये तालुका प्रमुख म्हणून मी देखील अनेक वर्ष काम केलं. माझा साधा परिचय महेंद्र थोरवेंशी नव्हता. मग महेंद्र थोरवे कधीच शिवसेनेत नव्हते, परंतु ठीक आहे, काही लोकांचे शिवसेनेतल्या पदाधिकाऱ्यांचे त्याला आशीर्वाद भेटले, झाला मोठा. त्या ठिकाणी बंडखोरी हा विषय त्याला बोलण्याचा किंवा तटकरे साहेबांच्यावर बोलण्याचा त्याला अधिकार नाही. राहिला प्रश्न, त्याला असं वाटतं की पालकमंत्री, मी तर तुम्हाला, मला आजही या क्षणाला वाटतं की उद्याच्या कालखंडामध्ये जो निर्णय होईल तो आदिती ताईच या जिल्ह्याच्या पालकमंत्री होताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याच्यामुळे मग त्यावेळी काय महेंद्र थोरवे एकनाथ शिंदे साहेबांच्या विरुद्ध काय बंडखोरी करणार आहेत? त्यांनी करून दाखवावी, मग त्यांना कळेल महाराष्ट्रातले किती आमदार तुमच्याबरोबर आहेत. ते वारंवार सभेमध्ये सांगतात आम्ही असं केलं, आम्ही रायगडवाल्यांनी असा निर्णय घेतला. केवळ रायगड म्हणून असं घडलं नव्हतं, ठीक आहे, त्यांच्यामध्ये मतभेद काय काही झालं असेल, आपल्याला त्याच्याकडे जायची गरज नाही, परंतु त्यांनी उद्धव साहेबांना धोका दिलाय, आता तो धोका त्यांनी एकनाथ शिंदेना द्यावा.
आता आमदार थोरवे यांच्याकडून या टीकेवर काय प्रतिक्रिया येते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात सत्तेत असतानाही पालकमंत्री पदासाठी असा संघर्ष निर्माण होणं हे महायुतीतील एकसंघतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.